8,89,932 रुपयाचा गुटखा जप्त. पुसद पोलिसांची कारवाई. गुटखा व तंबाखूजन्य पदार्थांची वाहतूक करणारे वाहन पोलिसांनी पकडले. शासनाने प्रतिबंधित केलेल्या गुटखा व तंबाखूजन्य पदार्थांची वाहतूक करणारे वाहन पोलिसांनी पकडले आहे. यामध्ये मालवाहू ॲपेसह 6,67,432 रुपयांचा प्रतिबंधित तंबाखू असा एकूण 8,89,932 रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. ही कारवाई पुसद येथे करण्यात आली. फिरोज खान अयूब खान पठाण व त्याचे दोन साथीदार असे गुटख्याची वाहतूक करणाऱ्या आरोपींची नावे आहेत. पुसद शहर पोलिसांचे पथक गस्तीवर असताना काही वाहनांची तपासणी केली. यामध्ये एका मालवाहू वाहनात अनधिकृतपणे शासनाने प्रतिबंधित केलेला तंबाखू व गुटखा साठा मिळून आला. या प्रकरणी पुसद शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आताच आमच्या INDIA STAR 1NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, India star one news, Pusad, Yavatmal.